मध्यंतरी शरद पवार महायुतीत जाणार असल्याच्या बातम्या समोर आल्या, परंतु नंतर हा विषय जणू थंड बस्त्यात पडला. शरद पवार पुढे काही विषय वाढवत नाही हे बघता आता समोरून थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मैदानात उतरले. एका इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी शरद पवारांचं अगदी तोंड भरून कौतुक केलंय. फडणवीस सहजासहजी तसं कुणाचं कौतुक करत नाही, परंतु शरद पवारांचं कौतुक करणं हे उत्स्फूर्त होतं की फडणवीस यांची अपरिहार्यता होती, याबाबत आता चर्चा रंगली आहे. एकीकडे एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये संवाद कमकुवत आहे आणि दुसरीकडे शरद पवारांचं कौतुक करणं यातून फडणवीस काय संकेत देऊ पाहतायत याची चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या राजकीय विरोधकांपैकी एक असलेल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचं तोंड भरून कौतुक केलं. शरद पवार यांच्याबद्दल अनेक गोष्टी आपल्याला आवडतात असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं. तसेच जय पराजयाची तमा न बाळगता पवार सातत्यानं काम करत राहतात हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचं विशेष आहे असंही त्यांनी नमूद केलं. तर देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील संवाद तितका प्रभावी नसल्याचंही स्पष्टपणे सांगितलं. त्यामुळे सत्ताधारी आघाडीतील अंतर्गत घडामोडींवर पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलंय. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यापैकी संवादात कोण चांगलंय याबाबत देवेंद्र फडणवीस यांना विचारलं असता त्यांनी म्हटलंय की उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे दोघेही संवादात चांगले नाही. अर्थात हे दोघेही या मताबाबत आपल्याला माफ करतील असं देखील पुढे फडणवीस म्हणतात. आता या सगळ्या घडामोडींमध्ये बोलण्याच्या या घटनाक्रमांमध्ये नेमकं तीन असे मुद्दे आहेत ज्यातून काही वेगळे अर्थ निघतात. पहिला अर्थ, शरद पवार यांना महायुतीत खेचून आणण्यासाठी फडणवीस यांच्यावरती प्रचंड राजकीय दबाव आहे. शरद पवार यांची राजकीय ताकद जरी कमी झाली असली तरीही त्यांचा महाराष्ट्रातील प्रभाव अद्यापही कमी झालेला नाहीये. भाजपच्या बड्या नेत्यांना शरद पवार महायुतीत हवे आहेत, यासाठीच फडणवीस देखील कामाला लागलेत किंवा कामाला लावले आहेत. पवार सहजासहजी येत नाही हे बघता आता फडणवीसांकडून त्यांना चुचकारले जात आहे. शरद पवार यांना महायुतीत आणण्यासाठी भाजपनं दुहेरी फिल्डिंग लावली. भाजपनं शरद पवार गटातीलच एका गटाला कामाला लावलंय. शरद पवारांना महायुतीत आणण्यासाठी हा गट आग्रही आहे. मुळात हा गट भाजपकडून ऍक्टिव्ह करण्यात आला, तर दुसरीकडे भाजप अजित पवारांवरती दबाव ठेवू नये. अजित पवारांची शरद पवारांना महायुतीत घेण्याची मुळीच इच्छा नाहीये, परंतु भाजपच्या दबावामुळे अजित पवारांचा नाईलाज झाला आहे असं बोललं जात आहे. त्यातल्या त्यात फडणवीसांनी थोरल्या पवारांचं कौतुक करून पुन्हा एकदा अजित पवारांना सूचक इशारा दिला.
देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांचं केलेलं कौतुक अजून एका अर्थानं महत्त्वपूर्ण मानलं जातंय, ते म्हणजे महाविकास आघाडीच्या तंबूत निर्माण झालेल्या अविश्वासाच्या भावनेला हवा देणं. शरद पवारांचं कौतुक करणं म्हणजे महाविकास आघाडीचा बुरुज ढिला करणे. आधीच महायुतीत सहभागी होण्याचा निर्णय सुप्रिया सुळे यांनी घ्यायचा आहे असं सांगत शरद पवार यांनी महाविकास आघाडीतच खळबळ उडवली होती. त्यालाच पुढे हवा देत देवेंद्र फडणवीस यांनी पवारांचं कौतुक करून महाविकास आघाडीत संशयाचं वातावरण तयार केलंय. यामुळे काँग्रेस आणि उद्धव ठाकरे देखील अजून शरद पवार व देवेंद्र फडणवीस यांना केवळ अंदाजच त्यांचा घेताना दिसतात. दरम्यान संजय राऊतांनी देखील फडणवीसांच्या या कौतुक सोहळ्याचा आपल्या शैलीत समाचार घेतला. परिश्रम, संयम आणि सातत्य या गुणाची कास देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सहकार्यानं देखील स्वीकारायला हवी. पराभव किंवा निवडणुकीतील यश अपयश अनेक नेत्यांना थांबवत नाही. बाळासाहेब ठाकरे देखील अनेक निवडणुका लढले, हारले आणि जिंकले, मात्र ते काम करत राहिले. आता शरद पवार हे सर्वांचे आदर्श आहेत. इतक्या वर्षांनी का होईना देवेंद्र फडणवीस यांना पवार साहेबांचे हे गुण दिसले, त्याबद्दल त्यांचे आभार मानायला हवे असं राऊतांनी म्हटलंय. त्यातल्या त्यात सुप्रिया सुळे किंवा इतर नेत्यांना सत्तेची तहान नक्कीच लागली असेल. म्हणजे बघा, आताचे राजकारण स्वार्थी झालंय, प्रत्येकाला आपली प्रॉपर्टी, संपत्ती वाचवायची. शरद पवार यांना सोडून गेलेले फार आनंदी मनाने गेलेले नाहीयेत. सुप्रिया सुळे किंवा इतर नेत्यांना सत्तेची तहान नक्कीच लागली असेल, मात्र तहान लागली म्हणून कुणी गटाराचे पाणी पित नाही, कारण त्यांच्याकडे कारखाने आहेत, सूतगिरणे आहेत. त्यामुळे तहान जरी लागली असली तरी कोणत्या डबक्यात उडी मारायची किंवा महासागरात उडी मारायची याचा विचार त्यांना करावा लागेल. तेथे आधी गेलेलेच अद्याप धडपडत आहेत, त्यामुळे नवीन जाऊन काय करणार असा प्रश्न राऊतांनी उपस्थित केला. तुम्हाला आठवतंय, गेल्या काही दिवसांपूर्वी संजय राऊतांपेक्षा शरद पवारांच्या बोलण्याला महत्त्व प्राप्त झालं, कारण पवारांनी महायुतीत जाण्याबाबतचा स्पष्ट संकेत दिला होता किंवा ग्रीन सिग्नल दिलता. पण अचानक असं काय झालं की ज्यामुळे पवारांनी महायुतीत जाण्याचा विषय थांबवला, त्यांच्या नेत्यांनी थांबवला? काहीतरी गडबड 100% याचा अंदाज लागला होता. ती गडबड कालच्या फडणवीसांच्या मुलाखतीतून दिसून आली. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये संवादच नाही आणि जो आहे तोही बरोबर नाहीये हे सांगून देवेंद्र फडणवीस वारंवार हेच सांगतायत की जो मी महाविकास आघाडीचा प्रयोग म्हणजे महाविकास आघाडीचा प्रयोग फसवण्यासाठी महायुतीचा प्रयोग केला तोही प्रयोग फसल्यास जमाय. फक्त आता हे बळच रेटून न्यायचं काम चाललंय आणि सत्ता टिकवण्याचं काम चाललंय.
ज्या दिवशी ऑप्शन मिळेल त्या दिवशी पैरा निवडला जाईल, पण ठाकरेंसोबत तडजोड करायची आणि त्या तडजोडी म्हणजे ठाकरेंना धडा शिकवायचा म्हणून ही तडजोड केली. तडजोड करीत असताना नीतिमत्ता, विचार या सगळ्या गोष्टींना पायदळी तुडवल्या, पण शेवटी मी तरी काय करणार, मलाही राजकारणात किंवा माझ्या पक्षालाही राजकारणात जिवंत राहायचं होतं आणि त्यामुळे त्यावेळी जे योग्य वाटलं ती तडजोड केली. पण आता तीच तडजोड आणि त्याच तडजोडीचे तुटलेले भाग जोडता जोडता फडणवीसांना पुढे सरकता येत नाही. एकतर गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस सपशेल फेल ठरताना दिसत आहेत, कारण आरोपींच्या केसेस कमी आणि पोलिसांच्याच केसेस जास्त वाढल्यात. पोलिसांवरती आरोप, पोलिसां संशयाच्या भोवऱ्यात, पोलिसांनी तपासामध्ये केलेले उलटफेर याच गोष्टी संशयाच्या भोवऱ्यात आहेत आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस संशयाच्या भोवऱ्यात आहे. हे करत असताना तिकडे एकनाथ शिंदे, अजित पवार यांचं वेगळंच चाललंय. सत्ता स्थापन झाल्यापासून किती मंत्री अडचणीत आलेत? धनंजय मुंडे, जयकुमार गोरे, माणिकराव कोकाटे, संजय शिरसाट, अदिती तटकरे, म्हणजे असे अनेक मंत्री आहेत की जे सध्या अडचणीत आलेले आहेत. त्यांनाही कशा पद्धतीने थांबवता येणार, म्हणजे डॅमेज कंट्रोल फडणवीसांना सहजासहजी करणं जमत नाहीये. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा महायुतीतील आतला अंदाज घेतल्यानंतर पवारांनी पुन्हा एकदा जैसे थे राहण्याची भूमिका घेतल्याबाबत बोललं जातंय. आता फडणवीसांना जवळपास हे तर कळतंय की आपण तडजोड म्हणून केलेला प्रयोग हा फसलाय, पण आता फक्त रेटायचं काम सुरू आहे का? या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.